नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं PP Kotwal YouTube channel. So आम्ही सकाळी 6लाच निघालेलो. तो व्हिडिओ मी शूट केला, पण इतका आवाज हवेचा येत होता, तो म्हणे तो मी ॲड नाही केला. डायरेक्ट मी पोहोचल्यानंतर दाखवले. तर हे आहे ओंकारेश्वर आणि ही आहे नर्मदा नदी. सो पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा माझ्यासोबत. खूप सुंदर आणि खूप छान झालं दर्शन आणि बोलतात ना, एकदम प्रसन्न वातावरण होतं तिकडचं. आणि हा जो माणूस आहे ना भैया, आम्हाला घेऊन जाणार होता त्याच्या बोटमध्ये. सो बोटचं आम्ही प्रायव्हेट बोट केलेली तिकडे जाताना. सो मी थोडाफार व्हिडिओ शूट केला, तर तुमच्यासोबत शेअर करते.
आपण तिकडे भेटूया आणि नदीतलं पण व्ह्यू दाखवूया, कसं चालतोय आपलं राईड आणि काय काय फिरवणार आहे तिकडे ते सुद्धा मी सांगेल तुम्हाला. ओके, तो चलो.
Yes mamma. तर गाईस, असं आहे तिकडे की नर्मदा आणि कावेरी नदीचा संगम होतो इकडे. तर हे खूप पवित्र मानलं जातं त्या ठिकाणी. सो आम्ही तिथेसुद्धा जाऊन मस्त पाणी अंगावर वगैरे घेतलं आणि तिकडे मागे दिसता तुम्हाला ते धरण पण बांधलेले आहेत तिथे.
प्लस पुढे एक मूर्ती आहे खूप मोठी, ती वरती डोंगरावरती उंच भागावर, ती पण तुम्हाला दाखवण्यात जाईल पुढे. आणि अशा प्रकारे दोन नदींचा संगम होतो इथे. इकडे फोटोशूट वगैरे पण होतात. जे म्हणजे होडीतून प्रवास करतात ते तिकडे जाऊन थांबू पण शकतात फोटोशूट वगैरेसाठी. पण आम्ही नाही थांबलो because आम्हाला ऑलरेडी लेट झालेलं, कारण की 12 वाजता मंदिर बंद होतं, पुन्हा ओपन होतं. पण काय असतं ना, आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे आम्हाला तिकडे लवकर पोचायचं होतं 12 वाजेपर्यंत, कारण की आमचा परत परतीचा प्रवास होता उज्जैनला जायला. कारण की उज्जैनवरून म्हणजे तुम्ही निघलात सकाळी, आम्ही 6ला निघलो तर 3 ते 4 तास आम्हाला इकडे पोचायलाच लागले. पुन्हा रिटर्न जायला 3 ते 4, म्हणजे पूर्ण दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. फक्त आमचं इकडे येऊन ओंकारेश्वर दर्शन झालं. म्हणजे तिथे फिरण्यासाठी हेच हे टेम्पल आहे, बाकी तर अजून काही नाही. पण कसं आहे, उज्जैनला आले तर तुम्ही ओंकारेश्वरला पण जाऊ शकता, कारण की ते सुद्धा 4 म्हणजे 4 तास लागतात, पण ते एक दर्शन होऊन जातं. ते पण एक ज्योतिर्लिंग आहे. सो अशा प्रकारे आम्ही दोन ज्योतिर्लिंग केले. आता तुम्हाला हे पुढचं सगळं दाखवते, बघून घ्या. जे साईडला दिसतं ना तुम्हाला, असे फ्लोअर दिसतात, ते ओंकारेश्वर मंदिर आहे. तर बोला सगळ्यांनी हर हर महादेव. खूप सुंदर होता तिकडे. सिरियसली तो एक्सपिरियन्स तुम्ही सुद्धा घ्या. तिकडे गेल्यावर खूप छानच वाटतं. हे मंदिर आहे ओंकारेश्वरचं.
108 फूट की मूर्ति.
बोल.
आदि गुरु शंकराचार्य की 108 फीट ऊपर मूर्ति आप देख सकते हो.
ही जी मूर्ती आहे ना वरती कॉर्नरला, ती वाली. झूम करू का? किती मोठी आहे?
मच्छी जल की रानी है.
ते काय सांगतो?
यहाँ पे जो पावर हाउस है, यहाँ पे बिजली बनता है 520 वोल्ट का. यहाँ
आणि इथून येते
पे नर्मदा रिव्हरचा आहे आणि ते
हे इथून नर्मदा नदी येते आणि इकडून येते कावेरी.
कावेरी नदी.
दोघं हे वाले ना, हे इकडून कावेरी येते आणि इथून नर्मदा, दोघं एकत्र होऊन इकडे जाते नर्मदा आणि या साईडला जाते कावेरी.
नर्मदा. ते मिलन आहे.
हा, हे इकडे एकत्र होतं, हे पाणी हे एकत्र होतं.
चलो सर.
तर इकडेच साईडला उतरून आम्ही वरती पोचलो आणि वरती मस्तपैकी आमचं छान दर्शन झालं. खूप मस्त दर्शन झालं, म्हणजे तुम्हाला सांगूच शकत नाही. पूर्ण जवळून तुम्हाला दर्शन घेता येतं. आणि मी वरती शूट नाही केलं, कारण की वरती खूप गर्दी होती. आणि हा समोर जो ब्रिज दिसतो तिकडून पण लोकं जातात. ज्याला होडीने नसेल जायचं म्हणजे ते तुम्ही ब्रिजवरून पण जाऊ शकता. आणि मग त्यानंतर मी वर शूट नाही केलं, पण फोटो नक्कीच शेअर केले तुमच्यासोबत, बघून घ्या. आणि जे चॅनलला नवीन असेल, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून मला सांगा आणि खूप खूप शेअर पण करा.
हर हर महादेव. Today's lunch. आज आमचा लास्ट दिवस आहे, सो आम्ही थाली मागवली. इकडची स्पेशालिटी हे आहे ना का?
दाल बाफना.
तो खा आणि मला सांग कसं आहे. नाहीच. सो आज इकडे लास्ट दिवस आहे, सो आफ्टरनूनचं हे जेवण आहे. आता आम्ही जेवल्यानंतर थोडे इकडे फिरणार वगैरे. रात्रीची आपली ट्रेन आहे 10 वाजताची. म्हणजे आम्ही आता घरी चाललो मुंबईला. आम्ही आता उज्जैन स्टेशनला. वाजले आहेत 9:35. 10ची ट्रेन आमची आणि आता इथून ट्रेन येईल. आता ही कोणती तरी आली आहे दुसरी. आता यानंतर आमची ट्रेन येणार आहे. ट्रेनमध्ये सध्या फणासच्या चिप्स खातो आम्ही लोक, कारण की लेट ट्रेन होती ना 10ची. तसं थोडंफार आम्ही खाऊन निघालो आहे, तरी पण ट्रेनमध्ये आल्यावर माहिती आहे ना, खायला लागतं. इकडे पिऊ पण खाते. ते काय खाते?
It's good.
कशी लागते का?
Timepass my favourite.
आता आम्ही घरी चाललो ना. घरी जायची एक्साइटमेंट पण आहे, पण असं मन होतं तर नको जाऊया म्हणून. खूप छान वाटलं आम्हाला. प्रवास एकदम मस्तच झाला. आमची ही पिकनिक, पिकनिक नाहीच म्हणू शकत, म्हणजे देवाच्या दर्शनाला आलेलो, पण छान होती. आम्ही स्वतः ऑर्गनाईज केलेली ही ट्रिप.
आता हर टाइम तुम्ही जाता. काय करते तू?
आम्ही चाललो घरी मुंबईला परत. काची सीट.
ओय बाबा, मला चादर पाहिजे. Thank you बाबा. ए मम्मा, आता पाय धुवायचं. मी इथे झोपते, मी इथे.
Okay, bye bye.
Bye. bye.
Good Night Piyu.
Good night.
Bye का.
Bye, good night.
आम्हाला लास्टची सीट भेटली खाली दोघांना समोर समोर. वरती सगळे झोपलेत, पण ठीक आहे, इतकं काय प्रॉब्लेम नाही. आणि क्लीन आहे, AC train आहे ना, सो छानच आहे. इकडे असं इथे निशी झोपते. सो असं झाला प्रवास आणि आम्ही आता आलो घरी. सकाळचे वाजले 9:30. चला मग आपण आता व्हिडिओ इथेच थांबूया. बाय बाय, भेटू पुन्हा सेकंड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही पण. Bye bye, take care.